Hello guys, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना आषाढी एकादशीच्या म्हणा की
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां. गाईज, आज आहे संडे आणि हे तरी पण लॅपटॉप घेऊन माहीत नाही यांचं काय चालू आहे काय नाही.
मेल्स चेक करतोय मी, मेल्स.
आणि हे बसलेत आता काम करण्यात. चहा आता मी पटकन बनवते. माझी आंघोळ झाली आहे पण वाटत नसेल मी आंघोळ केल्यासारखी. <laughs>
आणि माझी झाली नसून वाटत असेल मी केल्यासारखी.
हां, मग मेकअप करून बसल्यावर वाटणारच.
मेकअप काय नाही, मी फक्त फेस वॉश केलाय.
फेस वॉश केलंय फक्त.
मग फक्त फेस वॉश केलं.
ठीक आहे.
तर मॅडम आलेले आहेत आपली चहा घेऊन.
चहा खूप मस्त झाला कारण की मला स्मेलच एवढा छान येत होता. आता पिऊन सांगा कसं झालं. घ्या तुम्ही पण या आमच्याकडे चहा पिण्यासाठी.
दिसत तर खूप छान आहे, बघूया आता.
हे वाला घ्या, मला एवढा जास्त नाही पाहिजे, म्हणजे थोडाच फरक आहे.
चहा गरमच प्यायचा असतो.
एवढा
हम्म.
छान झाले. उघडा डोळे.
मजा आ गया. सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. तर आम्ही आत्ता चहा वगैरे पिला आणि त्यानंतर मग मी रात्रीच साबुदाणा जो आहे तो भिजत घातला होता. आता मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे आणि सोबतच साबुदाण्याची खीर जी आहे ती त्यांना खूप जास्त आवडते. आणि हे निघालेत आत्ता आंघोळीला. तर आता किती वेळ लागेल सांगता येत नाही आंघोळीला. किचनमधलं माझं सगळं आवरून झालं आणि मी फराळाचं बनवलं आणि हे देवपूजा करत आहेत आज, कारण की मला करायचं नव्हतं त्यामुळं. देवपूजा चालू आहे आमच्या देवाची आणि आमचे पती देव करत आहेत. <laughs> आणि इकडे आमचे विठ्ठल रुक्मिणी. आज आषाढी एकादशी आहे. <laughs> पण काय झालं, आपल्याला फुलं आणायची होती पण आम्ही मार्केटला जाऊ शकलो नाही. पाऊस चालू आहे खूप जास्त, नाहीतर छान असं देवाला फुलं हार वगैरे केला असता, हो की नाही?
हो.
ठीक. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगीन नंदपूर, पंढरीनाथ भगवान की जय. परत एकदा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. चला घ्या, हे बघा
तर खूप जास्त भूक लागलेली आहे, आपण फराळ करूया. ओ my God, कसलं भारी दिसत आहे.
अर्जुनच्या आवडीची खीर आणि साबुदाणा. आता खीर मी पहिल्यांदा केली आहे, कशी झाली सांगा मला.
चला फराळ करून घेतो आम्ही.
हां, अहो खीर कशी झाली सांगा ना.
थांब थांब खातो.
<laughs> गरम आहे, खरं सांगा, उगी काय हे म्हणू नका.
आई शपथ, काय भारी बनवले, काय भारी बनवते माझी बायको.
खोटं बोलायला तर.
नाही, खरंच छान झालं,
<laughs> छान झाले.
मस्त आवडलं खूप.
हे बघा, आणि मी फर्स्ट टाइम ट्राय केलंय, मला खूप जास्त आणि दिसायला पण भारी दिसायले ना. एक फराळ करतो आम्ही आणि थोड्या वेळानंतर भेटतो. तर आम्ही निघालोय आता बाहेर. ॲक्च्युली आमचा काल रात्री प्लॅन ठरला होता की आज आपण मंदिराला वगैरे जाऊया, पण ते तो वाला प्लॅन आम्हाला कॅन्सल करावा लागला. तर मग घरात तरी बसायची इच्छा नव्हती, आता बोर होत होतं, म्हटलं चला कुठेतरी.
खूप दिवस झालं मागे लागली आहे माझ्या की हिच्या फेवरेट प्लेसवर घेऊन चला घेऊन चला.
हा हा
आज तर दहा वेळेस म्हणले की आपलं मंदिराचं प्लॅन कॅन्सल झाले तर तिकडे जाऊया म्हणून. तर आम्ही हां कुठे चाललोय ते तुम्हाला कळेल, तर बघा पुढे.
हा फेवरेट प्लेस हा कळेलच पुढे. तर <laughs> तर बघा पुढे. हा मी म्हणलं तुम्हाला मी गेल्यानंतर भेटते, पण इतका वेळ लागत आहे ना, इतकं जास्त ट्रॅफिक लागत आहे आम्हाला, आणि मग बोर पण व्हायला लागलं. म्हटलं चला मी तुमच्यासोबतच गप्पा मारते, कारण की हे तर मला बोलतच नाही आहेत गाडी चालवताना.
काय पण आहे का
हा मग फक्त मी काय बोलले यांना माहिती का, की मला एका ठिकाणी ना कुर्तीज खूप छान दिसल्या, मग मी त्यांना म्हटलं आपण तिथे जायचं का. त्यांना ऐकणं पण त्यांचं गेलं कानाचं पण, आणि बोलणं पण बंद झालं.
तेव्हा मी मी गाण्यात गुंग होतो, मी गाण्यात गुंग होतो तेव्हा.
गाण्यात वगैरे काय तशाच टाइमला गुंग असतात ही गाण्यामध्ये. ज्या वेळेला मी म्हणते ना काहीतरी शॉपिंगचं, हा तिथं छान दिसते जाऊया आपण म्हणून, त्या दिवशी यांचं लक्षच त्या वेळेला लक्षच नसतं यांचं माझ्याकडं.
नाही आज खरंच नव्हतं.
ओके ठीक आहे.
गाणं इतकं छान चालू होतं, मी गुंग होत होतो
हा मी आता गाणेच बंद केलेत <laughs> कारण की ह्या मार्केटला इकडे ना सगळं बरंच काय काय मला दिसतंय.
म्हणून लक्ष आहे आता.
<laughs> स्ट्रीट शॉपिंग आहे इकडे तर खूप भारी.
पाऊस आहे पाऊस.
हा पाऊस आहे, हा ते पण आहे, पाऊस आहे म्हणून हे आज वाचलेत. मस्त टू व्हीलरवर आतापर्यंत पोहोचलो असतो आम्ही, माहिती का.
हम्म पूर्ण भिजून तुझे चार केस.
नाही मी सा काहीच थांबा जरा, मी बघून आले ह्यांना. मी काय तेच सांगते ना, पाऊस नसता तर असं बोलत आहे मी की पोहोचलो असतो, पाऊस आहे म्हणून तर ना. मी चालू का हो गाडी?
पोचायचंय आपल्याला तिथे.
हा मग मग काय मला येत नाही का
काय येत नाही आहे लायसन्स आहे का तुझ्याकडे?
गाडी? हरवले.
तिच्याकडे टू व्हीलरचा लायसन्स नाही आणि म्हणे फोर व्हीलर चालू
ते काय झालं कसं तरी कुठंतरी हरवलं ते माझ्याकडून, आणि मग आता मला परत काढायचंय. ए बाबा ए बाबा, अहो <laughs> काय लोक.
नाही.
तर गाईज आम्ही आलोय आता इकडे, आणि आम्ही आलोय नर्सरीमध्ये, आणि मला ज्या काही प्लांट्स घ्यायचे होते, म्हणजे खूप दिवस झालं माझं असं होतं की प्लांट घ्यायचेत घ्यायचेत, तर मला नर्सरी खूप जास्त आवडतात, म्हणून हे म्हणत होते की हिच्या फेवरेट प्लेसमध्ये जायचे म्हणून. नर्सरी आहे ना ही, आणि बघा आल्याबरोबर मला सगळ्यात पहिले हे वाला आवडलं, छान आहे ना,
हो
ते पण छान वाटतंय. हे बघा हे वाला
किती खुश आहे बघा ही.
हे बघा, हा कलर बघा किती सुंदर दिसतोय.
हो हो,
हे हे वाला घेऊयात ना.
तिला असं झालंय की काय घेऊ आणि काय नाही असं झालंय.
हा, तसं झालंय.
<laughs>
यामध्ये बघूया आधी, आधी सगळं बघू आणि मग ठरवू कुठलं घ्यायचं काय घ्यायचं.
चेहरे पे खुशी देख रहे हो इसके. इकडे बघ. <laughs> अरे इकडे पण आहे का? Touch me not,
एक जादू जादू दाखवते तुम्हाला. इकडे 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 इकडे.
touch me not plant.
लाजाळूचं plant. नको त्याला डिस्टर्ब नका करू.
हे घरी होतं माहिती का, खूप खेळत बसायचो मी लहानपणी.
हा.
हिला फुलपाखरू दिसलाय, गेला.
<laughs> बघूया प्लांट्स या इकडे काय काय छान छान आहे.
<laughs> स्वतःची नर्सरी असल्यासारखं दाखवत आहे या इकडे.
एवढे कुंडे आहेत. चला पुढे बघूया. ते मागे काका काय म्हणत होते ऐकलत का तुम्ही?
हे असले घेऊ ना, हे हे घेऊ ना असे लटकवलेले गॅलरीमध्ये असे लटकवू बाहेर, वेली असलेले असे लटकून खाली येतील मस्त.
ते नको लटकवलेले, नको नको, ते नंतर घेऊ आप. नको ते नको, ते आपलं घर झाल्यावर.
घेऊ ना,
<laughs> ते मागे नको ना, पण ते नाही चांगले वाटत एवढे.
त्याला घेऊन जाता येतं. पण तुला काय घ्यायचं,
कोणाच्या डोक्यात पडलं तर मला टेन्शन येते. <laughs> ते मागचे काका काय म्हणत होते ऐकलत का तुम्ही? त्या <laughs> हा त्या जे विकणारे आहेत ना त्यांना म्हणत होते फुल नाही आलं तर वापस घेतात का म्हणे प्लांट्स.
काय फुल नाही आलं तर
<laughs> हे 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 बघा, हे हे खूप छान असतं हे.
तुमच्या इथं येतच म्हणे.
हे फु म्हणजे हे आहे ते, त्याचं फुल आहे ते.
तसले आर्टिफिशियल आहेत आपल्याकडे.
आणि पॉट्स पण आहेत तिकडे, मी दाखवते तुम्हाला. हा आर्टिफिशियल तर आहेत. हे बघा पॉट्स. अजून हे बघा ना, हे असं घरामध्ये छान वाटेल याच्यात छोटस काहीतरी लावलं तर प्लांट.
किती व्हरायटी आहे पॉट्सची, किती छान दिसते ना,
हो इकडे पण आहेत छान छान. हे बघा, हे घेऊया.
ॲस्थेटिक.
हे बघा छान वाटते हे पण.
वो भी तो ऐसा ही बनेगा ना,
हा बाद में वैसे घेऊया.
सही बनेगा।
ठीक आहे, पुदिना घेतलाय तुमच्यासाठी खास.
फुल फुल स्केल शॉपिंग चालू आहे इथे. आतापर्यंत तीन काढले, ते चौथा आहे.
तुळस पण घ्यायची, आपल्याकडे तुळस नाहीये.
हम्म, घे.
घ्या. हाँ एक अच्छा वाला दे दो, वो आ जाए.
हे पकड.
छोटा वाला ही निकालो एक.
ज़्यादा कर दिया।
वो गाव ये रहती ना ब्लैक कलर वाली वैसी.
अच्छा अच्छा, ये ये चाहिए तो चलेगा, कोई नहीं, ये ले लीजिए,
हाँ कृष्ण तुळस.
हेच ना?
ब्लैक में बनेगा ना बाद में।
हाँ
ठीक आहे.
ठीक है, मैं रखता हूँ, मत चिल्लाएगा आपको।
ये दे.
ह्याच्यासोबत खेळायला खूप मजा येते.
परत त्याला गेलात का तुम्ही?
<laughs>
हे बोलत होते इतक्या वेळ की मी लहान असताना खूप खेळायचो. हे अजून पण लहानच आहेत.
मला लहानपणीचे दिवस आठवले.
<laughs> अजून पण लहानच आहेत वाटलं मला.
एक दोन प्लांट घ्यायला आलो होतो. हे बघा हिने केवढं काढलंय. बार्गेनच्या मोडमध्ये आहेत आज मॅडम. रागवून रागवून त्याला कमी करत आहेत.
आप ऐसे भी कर रहे, बढ़ा के बता रहे, हाँ दोनों आहे. तुम्ही करा नाही.
मग काय काय करायला तर भैया सांगते तुम्हाला, सांगते वाढवून सांगायला तुम्हाला. मी आधीच रेट उच्चारून ठेवले, दहा रुपये वीस रुपये वाढवून सांगायचं, पुन्हा मला कमी करलं तर समाधान देईल.
पैसा ही पैसा होगा, पैसा ही पैसा होगा।
फ्री वाले कुंडे भेटलेत मला.
त्यांना म्हणले तुम्ही योजना करत असेल कुंडे द्या आणि एवढे घेऊन चालले फ्री मध्ये.
याच्यामध्ये काहीतरी लावताय का? किती है इसमें तो पूरी गीली. ये हम वीडियो बनाते हैं, हाय करो ना एक बार.
भी बनाते हैं ना वीडियो इंस्टाग्राम पे.
हाँ. <laughs> आप ही बनाते हो? अच्छा, क्या है नाम आपका?
हमारा तो नाम है राजेश कुमार ग्लोबल.
अच्छा,
जयेश कुमार.
आपको Marathi समझ में नहीं आती? अच्छा, हम Marathi में बनाते हैं. हाँ हाँ, Sayali arjun बोल के. तरी माझ्या नवऱ्याला काही कळतच नाही. हे बघा, मी म्हणलं होतं की ऐंशी रुपये करा म्हणून, तर जाऊ दे म्हणे, त्यांना परवडायला पाहिजे का नाही? ते परवडतात म्हणूनच देतात ना. काय सौ रुपये की आहे, त्यांना परवडतात म्हणूनच देतात ना ते. बापरे, आणि त्या माणसासमोरच म्हणायले त्यांना परवडायला पाहिजे ना. हा. <laughs>
त्यांच्याकडून एवढं बार्गेन करून इतकं कमी केलं, बट बाकीचं ठीक आहे.
अहो त्या नाही नाही मला
ते फ्रीचे कुंडे घेऊन आले हजारीने.
फेकूनच देणार होते ना ते. हजार होईल नाही ते बोलले ना, मी त्यांना असं बोलले की तुम्ही यूज करत नसाल तर द्या.
तर काहीतरी केलं असते त्यांनी. क
ते म्हणले हो आम्ही नाही यूज करत, घ्या तुम्हाला पाहिजे तर.
त्यांना वाटलं असेल काहीतरी पैसे देत देशील तू.
नाही नाही, मग ते तसंच घेऊन घ्या म्हणले, तुम्हाला किती पाहिजेत ते घ्या.
तुम्हाला तुम्हाला सांगतो मी.
आणि मग त्यांना परवडत असेल तरच ते देतात, नाही तर नाहीच मॅडम म्हणतात. जसं की त्यांनी त्या पॉटला बोलले.
हा ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे. वीस रुपये त्यांनी खूप कॉपरेट केलं त्यामुळे दिले.
ओके ठीक.
पण ऐका तुम्ही, आम्ही आलो होतो, ही सकाळी म्हणली मला एक दोन घेऊन येऊ फक्त स्टार्टिंगला, ते बघू आपण कसं चालतात आणि नंतर घेऊ.
हम्म.
आलो आम्ही लहान लेकरांना स्कूलमध्ये जसं कुठल्या टॉईजच्या शॉपमध्ये घेऊन गेलं ना, की जसं त्यांचं असतं हे पण पाहिजे, हे पण पाहिजे, सगळं पाहिजे.
चॉकलेट तरी रोजचे भेटले नाहीत माहिती का, गुलाबाचे नव्हतेच त्या भैयांकडे.
आठ प्लांट्स घेतलेत, यो सहा कुंडे विकत, आठ प्लांट्स, सहा कुंडे विकत आणि दहा बारा कुंडे त्याच्याकडून फ्रीमध्ये आणि पोतं.
आठ तुळशीसाठी ना असं सिरॅमिकचं पाहिजे होतं, पण ते काय मला मिळालंच नाही तुळस लावण्यासाठी. ते तुळशीसारखं नसतं का शेप, ते बघूया आपण कुठंतरी नंतर. पण आणि गुलाबाचे पण नाही भेटले मला. छान छान असे इतकं छान दिसत आहेत गुलाबाचे. बघा लाईन ना खूप सारे नर्सरी आहेत इकडे, फक्त बघू.
शांत बस, मी नाही घेऊन जाणार आहे आता कुठे तुला.
<laughs> अहो शेवंतीचे आणि गुलाबाचे छान होते. तर आज मी खूपच हॅपी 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 आहे. <laughs> माहिती का, लग्नाच्या आधी पण मी घरी खूप खूप झाडं लावलेली आहेत. माती विकत घ्यावी लागली पुण्यामध्ये. मेन गोष्ट मला तुम्हाला ते सांगायची होती, चक्क मी शंभर रुपये देऊन हा चक्क मी शंभर रुपये देऊन माती विकत घेतली आहे.
हे बघ, हे बघ, गाडी बघ.
लातूरला अशी माती फुकट. आता इथून कुठे जायचंय? ओ हे बॉटलचं केलंय, किती छान दिसलं का तुम्हाला? नाही दिसलं.
दाखव ना मग.
लोकांनी जे दारू पिऊन उरलेल्या बॉटल होत्या <laughs> तर त्याचं असं काहीतरी शो केलंय, म्हणजे त्या लोकांचं पण काहीतरी <laughs> चांगलं काम झालं.
हे
हो सांगा ना कुठे जायचंय? ठरलं असेल ना तुमच्या डोक्यात असतं प्लॅन्स ऑलरेडी.
या रोडला झुडिओ आहे, जायचंय का? <laughs> तिथं पण ही काय घेऊ काय घेऊ असं करणार आहे.
अर्जुन अर्जुन बघा ना, असं झालंय अर्जुनचं नर्सरीतून आलो तर <laughs> त्यांची केस बघा तुम्ही एकदा, अशी हालत झाली अर्जुनची. <laughs>
सांग ना मग, केस खराब झाले. मला भूक लागली, काहीतरी खाल्लं असतं छान, पण आज उपवास आहे.
आज उपवास आहे. गाईज आम्ही फायनली झुडिओ मध्ये. तर चला आता अर्जुन <laughs> काय म्हणणार होतात?
चला आम्ही तुम्हाला झुडिओ दाखवतो.
हो झुडिओ दाखवतो, सगळ्यांना माहित झाले झुडिओ. <laughs>
बघा आल्यापासून मला एक शब्द बोललेली नाहीये, इतके गुंग आहे कपडे बघण्यात. व पुढे पुढे पळत आहे कपडे बघत. लक्ष तरी आहे का बघायचं? वा <laughs> नाही छान
छान नाहीये ना?
नाही. आत्ता पहिला शब्द हिचा.
काय
काय नाही काय नाही, कंटिन्यू.
कसं आहे
कसं
बघू इकडे बघा. ओ छान दिसते,
कसं आहे?
साईज आली बरोबर ना? छान वाटते पण.
छान आहे?
हा व्हाईट ठीक आहे, एवढं काही नाही वाटत आहे मला, हे नाही आवडलं एवढं.
हम्म? सगळ्यांना आताच का दाखवू? आधीच छान
हा ते वाला छान आहे. <clears throat> मी शॉपिंग म्हणजे माझे कपडे बघत असताना अर्ध्यातून ते इकडे आलेत. हम्म, आधी बोलले होते की तुझं होऊ दे आधी,
झालंच होतं ते बघ, ते एक काय म्हणतात त्याला, एक स्टँड राहिलं होतं.
पण एक स्टँड मध्येच जर मला कपडे आवडले असते तर. आता नाही, आता तुमचं अर्ध पटकन बघून येऊ.
पटकन बघून ये चल.
आता तुमचं झाल्याशिवाय नाही, आता ते आवरा आणि मग माझं झाल्यावर.
नाही नाही, तेवढं एकच राहिलं ना तुझं, माझं पूर्ण सेक्शन राहिलं. चल तेवढं एक बघून ये.
तसं का? नाही नाही, ते मला माझं काम उरकल्यासारखं करताय तुम्ही.
आले आता एक स्टँड बघायला तिचा. हे छान आहे हा. ए ए ए एक मिनिट, छान आहे हा.
मला बघू द्या आधी आरशात.
ट्राय करून याचा, छान आहे. नाईस.
है ना, मी घालून दाखवते.
हम्म. <laughs>
हे बघा.
हम्म, छान आहे.
हा
पण आपण आताच का दाखवतोय सगळ्यांना कपडे?
ओ गाईज, आमची शॉपिंग आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो. केली शॉपिंग झुडिओमध्ये आणि झुडिओमध्ये फक्त बघायला जरी गेलं ना, काही ना काही घेऊनच येतो माणूस. खूप वाटत होतं आज देवाला फुलं नाही येत नाही येत म्हणून, आणि बघा ह्यांनी फायनली फुलं घेतलेत <coughs> देवाला ठेवण्यासाठी. जाता जाता वाटेतच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर लागलं म्हणून मग अर्जुन आतमध्ये गेले दर्शन घेण्यासाठी. आणि बघा किती छान सजवलं होतं. अर्जुन आलेले आहेत बघा. मला तर प्रसादातला साबुदाणा खूप आवडतो, पण आज माझ्या नशिबात नाहीये.
खूप छान सजवलं, खूप छान सजवलं.
आलात हो ना, मी बाहेरून पाहिलं. तर आलो आम्ही घरी. तर गाडी पार्क केली आहे. आता ते जे प्लांट्स घेतलेत ना ते कसे घेऊन जायचे ते विचार करत आहोत आम्ही. बहुतेक तर आम्हाला दोन चक्र करावं लागणार आहेत, नाही तीन चक्र. मी ते छोटे कुंडे घेते काळेवाले ते.
कोणते?
चलो चला आता हे वर घेऊन जातो आम्ही आणि वर गेल्यानंतर भेटतो.
दोन चक्रा तर लागते.
हे बघा आमच्या गॅलरीमध्ये आम्ही ठेवले तर आणून.
किती
कशा कशाचे घेतले हे तुम्हाला आता मी नंतर दाखवते.
हम्म.
चलो, काय राहिले होतं? पोतं, मातीचं पोतं. बघा जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं, त्यांना सकाळपासून वाटत होतं की आज देवाला फुलं नाही आहेत फुलं नाही आहेत, तर हे आज घेऊनच आले. मग अशी दाखवलं मी तुम्हाला. आणि आता ठेवत आहेत संध्याकाळचं जेव्हा दिवाबत्ती करतो आपण त्यावेळेला. इकडे बघा की जरा. <laughs> आज प्लॅन नव्हता आपला, कॅन्सल झाला होता प्लॅन मंदिरात जायचा, पण होतं तुमच्या नशिबामध्ये की दर्शन.
दर्शन नशिबात होतं माझ्या दर्शन.
हा <laughs> अचानक गेलो आम्ही तिकडे आणि <coughs> फुलं आणण्यासाठीच खास, आणि तिथेच मग लगेच हे जाऊन आले. आरती पण केली ना, त्यामुळेच बराच वेळ लागला तुम्हाला.
हो, बरोबर टाइमवर भेटलं.
मस्त गेला आज आमचा दिवस आणि खूप छान होता आहे ना. बघा फुलं ठेवल्यानंतर असं दिसते देवघर हे आणि खूप प्रसन्न वाटते. आज ना मी देवाच्या खाली असं अंतरण्यासाठी आसन पण पाहिलं, पण मला काही मिळालं नाही, पण लवकरच आपण आणूया. तर बघा देव किती छान दिसत आहेत आणि पांडुरंग पण. तर गाईज आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण तोपर्यंत.
उद्या बाय.
<laughs> बाय.